नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की तलाठी भरती दोन हजार तेवीस विषयी. पाहू शकता बघा, तलाठी भरती संदर्भात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. संपूर्ण माहिती पाहत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनललाही सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तलाठी भरती संदर्भात मोठी आनंदाची बातमी काय, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासन जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्या कार्यालयामार्फत दिनांक तीस एप्रिल रोजी काढण्यात आलेलं परिपत्रक आहे. विषय काय आहे? विषय आहे तलाठी पदभरती दोन हजार तेवीसच्या कागदपत्र तपासणीकरता हजर राहण्याबाबत विद्यार्थ्यांना या ठिकाणी कळवण्यात आलेलं आहे. तर बघा, जर आपण पाहिलं तर निवड यादीतील किंवा प्रतीक्षा यादीतील जे काही उमेदवार आहेत, ज्या उमेदवारांचे तलाठी पदभरतीमध्ये निवड यादीमध्ये किंवा प्रतीक्षा यादीमध्ये नावे आहेत, त्या उमेदवारांना मूळ कागदपत्रांची तपासणी तसेच इतर अटी व शर्तींच्या अधीन राहून जी काही निवड यादी प्रतीक्षा यादी ज्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे, तर त्या उमेदवारांना सहा आणि सात मे रोजी सकाळी साडेदहा वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे मूळ कागदपत्रे व मूळ कागदपत्रांच्या प्रत्येकी दोन छायांकित प्रतीसह न चुक चुकता उपस्थित राहावे म्हणून कळवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा मित्रांनो, चंद्रपूर जिल्ह्याच्या जशा पद्धतीने या ठिकाणी तलाठी भरतीची जी काही प्रोसेस आहे, कागदपत्र पडताळणी सुरू झाली आहे, तशाच पद्धतीने इतरही जे काही जिल्हे आहेत, ज्या जिल्ह्यांची कागदपत्र पडताळणी बाकी आहे, त्या जिल्ह्यांची सुद्धा कागदपत्र पडताळणी आता ह्या ठिकाणी सुरू होईल. कारण मित्रांनो, जर आपण पाहिलं तर बघा, ज्या जिल्ह्यांमध्ये निवडणुकीचा टप्पा आटोपलेला आहे किंवा निवडणूक झालेली आहे त्या जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीची प्रोसेस या ठिकाणी सुरू झाली आहे. तर बघा, लवकरच सर्व जिल्ह्यांची निवडणुकीचा जो काही टप्पा आहे तो आप आटपेल आणि उर्वरित जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची सुद्धा कागदपत्र पडताळणीची प्रोसेस या ठिकाणी सुरू होईल. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी विद्यार्थ्यांसाठी होती की तलाठी भरतीची निवड कागदपत्र पडताळणीची जी काही प्रोसेस आहे ती सुरू झाली आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.